हे पाहण्याच्या विद्यार्थ्यांनो, गुणोत्तरांची तुलना करत असताना तुम्हाला कन्फ्युज होऊन जातं की मोठं गुणोत्तर कोणतं आणि लहान गुणोत्तर कोणतं कसं ठरवायचं. बघा, ए अपॉन बी आणि सी अपॉन डी अशी गुणोत्तरे असतील तर आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन, तिरकस गुणाकार ए इंटू डी आणि बी इंटू सी, बी गुणिले सी असा करतो. जेव्हा या दोन्हींचा गुणाकार मोठा असेल तेव्हा हे पहिलं पद मोठं असतं. When first multiplication is greater than the second, first number is greater. हे पहिलं. आता दुसरं बघा, A upon B, C upon D असं आपण घेतलं. Suppose A upon B, C upon D, ह्याचं पण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं, A into D, B into C, A गुणिले डी हे तिरकस गुणाकार, बी गुणिले सी. जेव्हा हे लहान येईल, हा गुणाकार लहान येईल, लहान संख्या आपण कुठं मांडतो? टिप, ॲरोज टिप, बाणाच्या टोकाकडे लहान संख्या मांडतो आणि इनसाइड बाणाच्या आतील बाजूस मोठी संख्या मांडतो. तेव्हा इथं ही संख्या काय ठरते? पहिली first number is less than the greater second number. पहिला नंबर हा लहान समजला जातो. तिसरा नंबर ए अपॉन बी असेल, सी अपॉन डी असेल, यांचं मल्टिप्लिकेशन केलं, ए डी आलं, यांचा गुणाकार केला, तिरकस गुणाकार, multiplication of cross section B into C, हे दोन्ही इक्वल आले तर हे दोन्ही इक्वल असू शकतात. हे अतिशय इम्पॉर्टंट आहेत, हे बेसिक गोष्टी आहेत, लक्षात राहणं गरजेचं आहे. आता दुसरं बघा, दुसरं म्हणजे समान गुणोत्तरावरील क्रिया. ही गुणोत्तरांची तुलना झाली. समान गुणोत्तरावरील क्रिया कशी असते तुम्हाला माहिती आहे. समान गुणोत्तर हे अगदी शेवटपर्यंत लागणाऱ्या गोष्टी आहे, गोष्टी आहेत. समान गुणोत्तरांची गुणोत्तरावरील क्रिया ह्या अगदी शेवटपर्यंत लागणाऱ्या गोष्टी आहेत. पहिलं बघा, आपण A upon B, C upon D एक्झाम्पलला हेच घेतलं, A upon B, C upon D. तर याच व्यस्त व्यस्त क्रिया म्हणजे इन्व्हर्टेड कसं मांडतो इन्व्हर्टेड त्याचा खाली मुंडी वाट वर पाय करतो, म्हणजे काय करतो त्याची व्यस्त क्रिया, व्यस्त क्रिया, व्यस्त क्रिया.
यालाच इंग्लिशमध्ये invertendo, I N V E R T E N D O. म्हणजे कशी केली जाते? खाली म्हणजे वर पाय, बी अपॉन ए बरोबर डी अपॉन सी. ही क्रिया प्रोसेस फार महत्वाची आहे गणित सोडवत असताना बाळांनो. दुसरी बघा एकांतर, अल्टर, एकांतर क्रिया झाली. पहिली कोणती? व्यस्त क्रिया. आता याच्यावर A upon B C upon D, A upon B is equal to C upon D असेल. मराठीमध्ये याला एकांतर क्रिया म्हटलं जातं, एकांतर क्रिया. इंग्लिशमध्ये याला alter, A L T E R, alternendo. बघा याच्यावरती कोणती क्रिया करायची? अल्टरनेंडो किंवा एकांतर क्रिया करायची. कशी करायची एकांतर क्रिया? तर समोरासमोरील इथं हे ए आणि सी आहे ना, हे ए अपॉन सी लिहायचं, ए अपॉन सी, हे बी अपॉन डी. यालाच काय म्हणायचं? लक्षात ठेवण्यासारख्या प्रोसेस आहेत. बी अपॉन डी काय केलं? A upon C B upon D. या प्रोसेसचा उपयोग करून आपण गणित सोडवू शकतो. तिसरी प्रोसेस ही आज लास्ट पर्यंत लागणारा प्रोसेस आहेत आपल्याला, त्यामुळे तुम्हाला हा वेगळा पार्ट करून मी घेत आहे. योग क्रिया. आता A upon B is equal to C upon D, याला मराठीमध्ये म्हणायचं योग क्रिया. योग क्रिया याला इंग्लिशमध्ये म्हणायचं कंपाऊंड. बघा काय करायचं, योग क्रिया म्हणजे हे छेदातील हे बी वरती नेऊन प्लस करायचं, म्हणजे कसं A plus D upon B, इकडं कसं येणार C plus D upon D, याला काय म्हणायचं योग क्रिया, कंपाऊंडेड योग क्रिया. आता तिसरी आहे वियोग क्रिया, डिवाइडेड. तिसरी कोणती क्रिया? वियोग क्रिया. बघा आता योग क्रिया झाली, चौथी असेल ही वियोग क्रिया.
वियोग क्रिया आपल्याला समजावून घ्यायचे. याला म्हणायचं D D I V I D E N D dividend. कशी करायची आता? ए अपॉन बी असेल बरोबर सी अपॉन डी असेल तर याच्यावरच करायचं. आपण कसं करूया बघा. वियोग योग म्हटलं की प्लस वियोग म्हटलं की minus A upon B upon B C upon D upon D. ही कोणती क्रिया झाली? वियोग क्रिया, डिव्हिडंड क्रिया झाली. आता तिसरी, या दोन्ही मिळून कोणती? कंपाऊंड डिव्हिडंड एकत्र मिळून म्हणजेच योग वियोग क्रिया. योग वियोग क्रिया, योग वियोग क्रिया याला काय म्हणायचं? या दोन्ही एकत्र घ्यायचा. दिलेले आहेत मी कंपाऊंड इथे डिव्हिडंड. काय करायचं? ए अपॉन बी असेल आणि सी अपॉन डी असेल तर काय करायचं याचं? याच्यावरती प्रोसेस कशी करायची बघा बाळांनो. A plus B A minus B is equal to C plus D C minus D. या पद्धतीने ही प्रोसेस करायची. Thank you विद्यार्थ्यांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचा एक सबस्क्राईब माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी प्रोत्साहन देत असतो, विसरू नका. Thank you.